नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे विंग या ठिकाणी माननीय शंकरराव खबाले भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं एक दुसरा एक बैलचं मैदान पार पडलं आणि अतिशय सुंदररित्या असं मैदान पार पडलं आजचं. आणि ते मैदानामध्ये आज जवळपास एकोणसाठ गट पळाले आणि त्यानंतर आठ सेमी पळाले आणि फायनलचा फेरा आज झाला नाही मित्रांनो. तर त्याबद्दलचाच हा अपडेट द्यायला व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. मित्रांनो, आजच्या या विंगच्या मैदानामध्ये अ, टॉपची बैलं आली होती. भारत महिब्या होता, लखन होता आणि संग्राम होता शिरवळचा. बरीचशी टॉपची बैलं होती, त्यामध्ये लढती आपल्याला बघायला मिळाल्या आणि फायनलचा फेरा आज झाला नाही मित्रांनो, कारण की अंधार पडला. फायनलच्या गाड्या खाली गेल्या होत्या पळायला, पण अंधार पडल्यामुळं फायनल जो आहे तो सोडला गेला नाही. आणि जो फायनल जो आहे विंग मैदानाचा तर तो उद्या होणार आहे सकाळी मित्रांनो. तर हीच होती विंग मैदानाची अपडेट. तर मित्रांनो, विंग मैदानात आपल्याला फायनलला भारत बघायला मिळेल, त्यानंतर लखन आहे संभाजीनगरचा, त्यानंतर संग्राम देखील आहे. बरीचशी टॉपची सगळी बैल आहेत, कारण की फायनल आलेत म्हणलं टॉपचीच असणार. तर ही सर्व बैलं बघायला मिळतील. तर हा फायनल जो आहे विंग मैदानाचा तो आपल्याला उद्या बघायला मिळेल मित्रांनो.